नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मूलभूत अधिकारासाठी पालघर जिल्ह्यातील तालुकास्तरीय सर्व पंचायत समितीवर श्रमजीवीचा धडक मोर्चा. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये पाणी, वीज, वनपट्टे, आरोग्य, घरकुल, रोजगार, मूलभूत अधिकार व जगण्याचा अधिकार मिळवण्यासाठी श्रमजीवी संघटनेकडून पालघर जिल्ह्यातील वाडा पंचायत समिती व विक्रमगड पंचायत समिती कार्यालय व इतर पंचायत समिती कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. सार्वजनिक ठिकाणी शौचालय अस्वच्छ व नादुरुस्त अवस्थेत असून ते अजून दुरुस्त केले नाहीत, ते दुरुस्त करण्यात यावेत. पशुसंवर्धन करणाऱ्या पशुवैद्यकीय दवाखाने नागरिकांना सेवा देण्यासाठी निष्फळ ठरत आहेत. कर्मचारी व अधिकारी वेळेत न पोहोचल्याने पशु दगावत आहेत. अशा कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. पाणी हे अमृत आणि जीवनावश्यक असून सुद्धा जलजीवन मिशनद्वारे प्रत्येक घरासमोर नळाद्वारे पाणी याप्रमाणे सुरू असलेल्या योजनांचा ढिसाळपणा, अनियमितता, पाण्याचा स्रोत नीट नियोजन नसतानाही अट्टाहास करून अधिकाऱ्यांच्या मनमानी तसेच ठराविक ठेकेदारांचे उखळ पांढरे करत संपूर्ण जिल्ह्यामध्ये फोल निष्फळ ठरत असलेली ही योजना तरी संबंधित अधिकाऱ्यांची व ठेकेदारांची चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही असा ठाम निश्चय करत या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28साठी कॅमेरामॅन अनिल फसाळेसोबत प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
आज या ठिकाणी नगरपंचायत कार्यालयावरती नगरपंचायतीतील हद्दीतील गरीब आदिवासी आदिम कातकरी समाजाचे लोक आपला मूलभूत हक्क मिळवण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत. नगरपंचायतच्या हद्दीमध्ये असलेल्या नागरिकांना जातीचे दाखले असतील, जन्मप्रमाणपत्र असतील, आधार कार्ड असतील, जॉब कार्ड, रेशन कार्ड अशा अनेक समस्या या ठिकाणी असलेले मुख्याधिकारी साबळे साहेब यांनी अजिबात लक्ष दिलेलं नाही आहे. खरं तर 78 वर्ष स्वातंत्र्य होऊन झालेले आहेत, परंतु अजूनही आमच्या विक्रमगड नगरपंचायतल्या हद्दीतील लोकांना आधार कार्डसाठी, जातीच्या दाखल्यासाठी, जन्मनोंदपत्रासाठी वनवन करावं लागते. आम्ही आज या ठिकाणी हे सर्व आमचे मूलभूत अधिकार आणि हे कागद, हे जे आम्हाला दाखले मिळाल्याशिवाय जाणार नाही आहेत. दुसरी गोष्ट, ग्रामपंचायत विभाजनाचा विषय, नगरपंचायतमधून ग्रामपंचायत विभाजनाची मागणी यशवंतनगर जे महसुली गाव आहे ते महसुली गावाची ग्रामपंचायत विभाजनाचा मुद्दा आहे आणि त्या पद्धतीचं अधिसूचना शासनाने काढून सुद्धा या ठिकाणी असलेलं हे नगरपंचायतचं प्रशासन अजिबात लक्ष देत नाही. आमची मूळ मागणी आहे की ग्रामपंचायत विभाजनाचा काय अहवाल तुम्ही पाठवला तो अहवाल आम्हाला आमच्या जनतेसमोर मांडा आणि आमच्या या गरीब लोकांना असलेले घरकुल योजना असेल, रोजगाराचे विषय असतील, हे रोजगाराची समस्या तुम्ही कशा पद्धतीने हाताळणार याचा जाब विचारण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. विशेष म्हणजे पाण्यासारखा प्रश्न आहे. या ठिकाणी 40-40 लाखाच्या योजना आहेत, परंतु त्या 2-2 वर्षाच्या वर्क ऑर्डर घेऊन सुद्धा पूर्ण झालेल्या नाही आहेत, त्या अपूर्णच आहेत. अजून लोकांना प्यायचं पाणी नाही आहे. ह्या मागण्याकरता आम्ही या ठिकाणी आमच्या या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही या नगरपंचायतच्या या कार्यालयामधून घरी जाणार नाही आहोत. मला या ठिकाणी आम्हाला कितीही दिवस राहायचं वेळ आली तरी आम्ही राहणार आहोत, कारण आता आम्ही ठरवलेलं आहे की या प्रशासनाला अनेक वेळा पत्रव्यवहार करून आम्हाला आमच्या या मागण्यांची दखल घेतली नाही आहे. परंतु आज आमचे जे जाती दाखले असतील, या जातीच्या प्रमाणपत्र असतील, घरकुलाचे पैसे असतील, हे घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाहीत. आम्ही या ठिकाणी असा निर्धार केलेला आहे.